नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. भरपूर लाभार्थी कमेंट करून विचारत होते की सर, पैसे खात्यावरती कधी जमा होणार, कधी जमा होणार? तर मित्रांनो, तुमच्या खात्यावरती 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये देण्यासाठी राज्य शासनाने एक GR निर्गमित करून हे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास मान्यता दिली आहे. तेव्हा मित्रांनो, कोणकोणत्या 2 महिन्याचे अनुदान आले आहे आणि किती तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापन वेतन व वेतनातरण खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी या GRच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, खाली शासन निर्णय काय आहे ते पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 129,19,52,000 इतका निधी तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी 51,86,88,000 इतका निधी अर्थसंकल्पीय तरतुदीत या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. तर यापैकी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना 2 महिन्याचे 1500 रुपयाप्रमाणे 3000 रुपये देण्यासाठी 61,69,10,960 इतकी रक्कम विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 या 2 महिन्याचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे अनुदान 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती किती तारखेला जमा केलं जाणार आहे ती तारीख पहा. मागच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला होता की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येतील. तर मित्रांनो, त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हे 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही आलेली महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.